6 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा आणि 2 महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर आता महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. सध्या महायुतीला असलेले पोषक वातावरण पाहता पुढील काही महिन्यांमध्ये महानगरपालिकेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारने 2017 मध्ये महानगरपालिकेची निवडणूक 4 संसदीय प्रभाग रचनेनुसार घेतलेली होती. त्याचा फायदा भाजपला राज्यभर झालेला होता. सत्तांतर झाल्यानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारने 3 संसदीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार महापालिका निवडणुकीची सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. राज्यात सत्तांतर होऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर महानगरपालिका निवडणूक 3 संसदीय प्रभाग रचनेनुसार होईल हा निर्णय कायम ठेवला होता. मात्र त्याचवेळी महाविकास आघाडी सरकारने वाढवलेले महानगरपालिकेची सदस्यांची संख्या ही कमी झालेली होती. या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका देखील दाखल करण्यात आलेल्या असून त्या प्रलंबित होत्या. याचिका प्रलंबित असताना शिंदे सरकारने 3 संसदीय प्रभाग रचनेच्या निर्णयात बदल करून ती रचना 4 सदस्यांची केलेली आहे. परंतु प्रभाग रचना कशी होते हे तुम्हाला माहित आहे का? त्यासाठी नेमक्या कोणत्या प्रक्रिया पार पडाव्या लागतात तर जाणून घेऊया. ही प्रक्रिया विविध कायद्यानुसार आणि स्थानिक प्रशासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ठरवली जाते. प्रभाग म्हणजेच वॉर्ड रचना निश्चित करताना काही महत्त्वाचे घटक विचारात घेतले जातात. ते घटक नेमके कोणते तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. पहिला आहे लोकसंख्या. प्रत्येक प्रभागातील लोकसंख्या साधारणतः समान असावी. तसेच नवीन जनगणनेच्या आधारे प्रभागांच्या सीमा ठरवल्या जातात आणि लोकसंख्येच्या घनतेनुसार अधिक किंवा कमी प्रभाग हे तयार होतात. दुसरे आहे भौगोलिक मर्यादा. नैसर्गिक आणि कृत्रिम सीमा म्हणजेच नद्या, रस्ते आणि रेल्वे मार्ग इत्यादी लक्षात घेतले जातात आणि एखाद्या भागाचा विकास, विस्तार आणि औद्योगिक किंवा निवासी स्वरूप यांवरती आधारित प्रभाग रचना ठरवली जाते. तिसरे आहे जातीनिहाय आणि सामाजिक रचना. अनुसूचित जाती SC किंवा अनुसूचित जमाती ST आणि मागासवर्गीयांसाठी आरक्षणानुसार प्रभाग ठरवले जातात. विविध क्षेत्रांमधील सामाजिक आणि आर्थिक विविधता विचारात घेतली जाते. चौथा आहे राजकीय प्रतिनिधित्व. प्रतिनिधित्व समान असावे यासाठी प्रभागांची फेररचना केली जाते आणि मतदारसंख्या आणि संभाव्य मतदारांचा विचार देखील केला जातो. प्रशासकीय सोयी सुविधा. नागरिकांना सोयी सुविधांचा समतोल वाटा मिळावा यासाठी प्रभागांचे विभाजन होते. आरोग्य, शिक्षण, पाणी पुरवठा, वाहतूक व्यवस्था लक्षात घेतली जाते. कायदेशीर प्रक्रिया. स्थानिक प्रशासन किंवा राज्य निवडणूक आयोग प्रभागांची रचना ठरवतो. नागरिकांच्या सूचना आणि हरकती घेतल्यानंतर अंतिम प्रभाग रचना निश्चित केली जाते. तसेच राजपत्रात अधिसूचना प्रसिद्ध केल्यानंतर ही अधिकृत होते. शेवटचा आहे फेररचना. ठराविक कालावधीनंतर सामान्यतः 10 वर्षांनी किंवा गरजेनुसार प्रभाग फेररचना होते. शहरीकरण, स्थलांतर आणि नवीन वसाहती या कारणांमुळे फेररचना आवश्यक ठरते.
थोडक्यात काय तर प्रभाग रचना करताना लोकसंख्यांचा समतोल, भौगोलिक सोय, प्रशासकीय गरज आणि सामाजिक न्याय हे मुख्य निकष असतात. स्थानिक स्वराज्य संस्था आणि निवडणूक आयोग यांच्या सहकार्याने ही प्रक्रिया पार पडते. परंतु जो सत्तेत असेल तोच आपल्या सोयीप्रमाणे त्यात बदल देखील घडवू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अधिक अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.